नागरिकांच्या मनामनातील आवाज, Nashik Aawaaz.
संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरलेल्या नाशिक लोकसभेच्या निवडणूक निकालाची उत्सुकता ताणली गेली आहे. मतदानाला आठ दिवस आणि वीस दिवसाचा कालावधी असला तरीही तज्ज्ञांची मते जाणून घेऊन निकालाचे अंदाज बांधले जात आहेत. निवडून कोण येणार यावरून गावोगावी पैजा लागले आहेत. यात नागरिकांसह राजकीय कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचाही समावेश आहे. मतदानाला शेवटचे काही दिवस उरल्याने महाविकास आघाडीत व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, वंचितचे उमेदवार करण गायकर, अपक्ष उमेदवार शांतगिरी महाराज यांच्यात जोरदार लढत होणार आहे. त्यामुळे यंदाची नाशिक लोकसभा निवडणूक राष्ट्रीय स्तरापर्यंत गाजणार आहे. एकास एक लढतीचे चित्र बदलून ही निवडणूक तिरंगी होईपर्यंत अनेक नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या. देशातील, राज्यातील दिग्गज नेत्यांकडून सभा, पदयात्रेच्या माध्यमातून रान पेटवले आहे. मतदान प्रक्रियेला काही दिवस उरल्याने शिवसेनेचे उद्धव ठाकरे, काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस व अजित पवारांच्या सभा देखील होणार आहेत. विधानसभा क्षेत्रीनिहाय कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून कानोसा घेत नाशिक लोकसभेचा एकत्रित अंदाज बांधला जात आहे. अंदाज आल्यानंतर पैज लावण्यास सुरुवात झाली. निकालानंतर पैजेचा फैसलाही लागणार आहे. त्यामुळे पैज लावणारे आणि न लावणारेही निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. Nashik Awaazसाठी प्रतिनिधी अश्मीर शेख, नाशिक.